दिल्लीत विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आठ फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे. मतदानानंतर सर्व एक्झिट पोल समोर आले आहेत. अनेक एक्झिट पोल जाहीर होत आहेत. यामध्ये संमिश्र कल दाखवण्यात आलाय, पण बहुतांश पोलमध्ये भाजपला बहुमत मिळाल्याचं दिसून आलंय. हा आपसाठी मोठा धक्का आहे. दिल्लीच्या सत्तर जागांसाठी एकूण सहाशे नव्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मतदान झाल्यानंतर आता अनेक पोल समोर आले आहेत. यामध्ये मॅट्रिज या संस्थेनं दिलेल्या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला बत्तीस सदतीस जागा, भाजपला पस्तीस चाळीस जागा तर काँग्रेसला झिरो एक जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय. चाणक्य स्ट्रॅटेजी या संस्थेच्या मते या निवडणुकीत आम आदमी पक्षाला पंचवीस अठ्ठावीस जागा, भाजपला एकोणचाळीस चव्वेचाळीस जागा आणि काँग्रेसला दोन तीन तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. पीमार्क या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला एकवीस एकतीस, भारतीय जनता पक्षाला एकोणचाळीस एकोणपन्नास आणि काँग्रेसला एक जागा मिळेल असा अंदाज आहे. पोल डायरी या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला अठरा पंचवीस, भाजपला बेचाळीस पन्नास आणि काँग्रेसला झिरो दोन एवढ्या जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय. प्री we प्रिसाइड या एक्झिट पोलनं मात्र वेगळा अंदाज वर्तवलाय. यात आम आदमी पक्षाला सेहेचाळीस ते बावन्न, भाजपला अठरा ते तेवीस आणि काँग्रेसला एक अशी मिळतील अशी शक्यता वर्तवली आहे. एकूणच भाजपा सव्वीस वर्षानंतर दिल्लीत सत्ता स्थापन करेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान आम आदमी पक्षासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे, तर भाजप आणि काँग्रेसनंही निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या पुनरागमनासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होईल याबाबत जिओ न्यूजनं केलेल्या सर्वेक्षणात दिल्लीतील पन्नास टक्के लोक पुन्हा अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री म्हणून पाहू इच्छित आहेत, तर भाजपचे प्रवेश वर्मा यांना तीस टक्के तर काँग्रेसचे संदीप दीक्षित यांना वीस टक्के लोकांनी पाठिंबा दिलाय. मात्र अंतिम निकाल आठ तारखेला समोर येणार आहे.